अनहेल्दी दुनियेत हेल्दी खाणं शोधत आहात तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ब्रेड आणि हेल्दी कसा असा जर विचार करत असाल तर एक गोष्ट तर आहे, आपण थोडंसं हेल्दी म्हणून सँडविच तर खातो ना, मग आज इथे आपण बनवणार आहोत व्हेजिटेबल सँडविच आणि ते पण एक नाही दोन नाही तर सहा सहा व्हेजिटेबल सँडविचेस. सँडविच बनवण्याआधी ब्रेड युनिक पद्धतीमध्ये कट केला जातो, जो तुम्ही पाहिला असेल की नाही, पण आज आम्ही इथे दाखवणार आहे. बघितलं तुम्ही, अख्खाच्या अख्खं ब्रेडचं पॅकेट इथे ओपन केलं जातं आणि प्रत्येक ब्रेडचे स्लाइसचे कॉर्नर कट केले जातात आणि मस्त असे कॉर्नर कट करून पुन्हा हे पिशवीत भरले जातात. पद्धतशीर ब्रेडची कटिंग होताना तर आपण पाहिली, पण आता इथे आपण पाहणार आहोत की व्हेजिटेबल सँडविच कसं बनतं ते. इथे घेतलेले आहेत ब्रेडचे स्लाइस आणि त्यावरती लावलेलं आहे अमूल बटर, ते पण एकदम भरभरून. प्रत्येक स्लाइसला ढीगभर असं अमूल बटर लावलं जातं. इथे कुठल्याही प्रकारचा कंजूसपणा केला जात नाही. बघितलं तुम्ही, सहाच्या सहा स्लाइसला मस्तपैकी असं अमूल बटर लावल्यानंतर मग ब्रेडच्या स्लाइसवरती जाणार आहे ते हिरवी चटणी आणि बघूनच हिरवी चटणी इतकी बेस्ट दिसते ना, आणि ती पण त्यांची स्वतः बनवलेली हिरवी चटणी दिसायला इतकी जबरदस्त दिसते ना, पण ती सँडविच बरोबर एकदम झक्कास लागते. हिरवी चटणी लावून झाल्यानंतर वरून येणार आहे ते व्हेजिटेबल आणि व्हेजिटेबल मध्ये कटिंग केलेले आहे कचकच कांदा, कोबी आणि शिमला मिरची. बघितला तिथे भरभरून तर व्हेजिटेबल आलेले आहेत, वरून आलेला आहे त्यांचा सिक्रेट मसाला जो टेस्ट वाढवणार आहे या सँडविचची. आता सँडविच मध्ये ऍड होणार आहे तो सगळ्यांचा आवडता असा उकडलेला बटाटा आणि ते पण त्याचे काही एक दोन स्लाइस नाही, बघितलं तिथे भरभरून असे उकडलेल्या बटाट्याचे स्लाइस येणार आहेत सँडविच मध्ये. म्हणजे हे व्हेजिटेबल सँडविच इतकं खतरनाक बनणार आहे ना की लाखात एक. त्यानंतर आता पाळी आहे ते टॅमॅटोची आणि टॅमॅटो बघितलात किती बारीक आणि स्लाइस मध्ये असा कट केलेला आहे आणि तो पण एकदम सटसट. टॅमॅटोला बघून तर मला गाणं आठवलं की कचकच कांदा कापताना पण इथे तर टॅमॅटो कापला जात आहे आणि तो पण एकदम कचकच स्लाइस मध्ये. सँडविच दिसायला इतकं भारी दिसतंय ना की माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं सँडविच बघून एवढं जबरदस्त वाटत होतं. वरून आलेलं आहे मीठ आणि त्यानंतर प्रत्येक ब्रेडच्या स्लाइसला लावलं जाणार आहे ते अमूल बटर आणि चटणी. जर हे सँडविच तुम्हाला टेस्ट करायचं असेल ना तर तुम्ही नक्की व्हिजिट करा तो सँडविच यांच्या स्टॉलला आणि तिथे तुम्हाला मिळणार आहेत वीस पेक्षा जास्त व्हरायटी, ते पण सँडविच मध्ये एकदम जबरदस्त क्वालिटी आणि टेस्ट खतरनाक आणि ते पण एकदम रिझनेबल रेटमध्ये. दादांनी सँडविच वरती ठेवलेले आहे ते चटणी आणि अमूल बटर लावलेले स्लाइस. बघितलात इथे सँडविच तर दिसायला भारी दिसते, पण अजून आपली आतुरता काही संपलेली नाहीये, कारण की आता हे सँडविच जाणार आहेत ग्रिलरमध्ये ग्रिल होण्यासाठी. बघितला ते दादांनी स्पॅच्युलाच्या साह्याने सहा सँडविच आपले ग्रिलरमध्ये ठेवलेले आहेत आणि इथे केलेला आहे ग्रिलर बंद. सँडविचेस थोडे ग्रिल झाल्यानंतर वरून ऍड होणार आहे ते अमूल बटर. बघितलं तिथे भरभरून अमूल बटर लावलेलं आहे. तुम्ही ह्यांच्याकडे कोणतंही सँडविच खाल ना तर एका सँडविचमध्ये तुमचं पोट भरेल आणि ते पण एकदम रिझनेबल रेटमध्ये. ते जबरदस्त सँडविच बघून जर तुम्हालाही सँडविच खायची क्रेविंग झाली असेल तर सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत ह्यांचं स्टॉल चालू असतं. तुम्ही कधीही जाऊ शकता. त्यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीचे तुम्हाला सँडविच मिळणार आहे, जैन सँडविच सुद्धा मिळणार आहे. पण आम्ही इथे घेतलेलं आहे व्हेजिटेबल सँडविच, त्यामुळे आम्हाला इथे दिलेली आहे दोन प्रकारची चटणी, हिरवी चटणी आणि लसूणची चटणी. तर इथे मी टेस्ट करणार आहे, बघूया आपल्याला फर्स्ट बाईट मध्ये काय फिलिंग येते ती. इथे घेतलेला आहे मी सँडविचचा पहिला बाईट आणि पहिल्या बाईट मध्ये मी सरळ गेली ढगात. मग वाट कसली बघताय, लवकरात लवकर.